आता बातमी आहे नांदेडच्या किनवटमधून. बिबट्याने गायीवर हल्ला करून गायीला ठार केल्याची घटना. किनवट तालुक्यातील रिठा शेत शिवारात दिनांक वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. रिठा येथील शेतकरी यशवंतराव मुंजाजी बर्गे यांच्या शेतात ही गाय चरत असताना अचानक या गायीवर बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यात ही गाय ठार झाली असून बिबट्याने काही भाग गायीचा फस्त केला. या घटनेची माहिती येथील सरपंच संदीप पानपत्ते यांना कळताच त्यांनी धनराज बर्गे, आकाश कांबळे, शीलवंत कांबळे, परवीन बर्गे, रामदास उत्तम बर्गे यांना सोबत घेऊन घटनास्थळी भेट देऊन या घटनेची माहिती इस्लापूर वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन धनगे यांना दिली. या घटनेची माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन धनगे यांनी रिठा बीटच्या वनपाल दीपाली सोनाळे यांना पुढील कारवाई सूचना दिल्याने वनपाल दीपाली सोनाळे व वनरक्षक बीबी धोत्रे व पशुवैद्यकीय अधिकारी सरकुंडे यांनी घटनास्थळी प्रत्यक्ष भेट देऊन सचिन धनगे यांच्या मार्गदर्शनाखाली घटनास्थळाचा पंचनामा केला. शेतात चरणाऱ्या गायीवर सायंकाळी साडेचारच्या सुमारास बिबट्याने हल्ला केल्याने या परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून वनविभागाने शेतात काम करणाऱ्या शेतकरी, शेतमजूर महिलांसह सर्वांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.